जिल्हा सामान्य रुग्णालयातील एका महिला डॉक्टर सोबत तेथीलच एका डॉक्टरने तिचा विनयभंग केल्याची तक्रार सिटी कोतवाली पोलिसात दाखल करण्यात आली आहे. महिला डॉक्टरची ड्युटी जिल्हा सामान्य रुग्णालयातील आयसीयु कक्षात लावली असताना रात्री त्या झोपेत होत्या. या दरम्यान एका डॉक्टरने तिच्या अंगावर हात फिरवून तिचा विनयभंग केला. आधी याच घटनेची माहिती तिने वरिष्ठ डॉक्टरांकडे केली होती. मात्र वरिष्ठांनी कोणतीच दखल न घेतल्याने अखेर महिला डॉक्टरने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून डॉक्टरांविरोधात तक्रार दाखल केली आहे. यात आता एका डॉक्टर विरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले.
amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात आयसीयू कक्षेत नाईट ड्युटीवर असलेल्या महिला डॉक्टरसोबत डॉक्टरांनी अश्लील चाळे केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. यावर महिला डॉक्टरने आधी वरिष्ठ डॉक्टरांकडे तक्रार केली, मात्र कोणतीच दखल न घेतल्याने महिला डॉक्टराला शेवटी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला धाव घ्यावी लागली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला डॉक्टर 3 जुलै रोजी आयसीयू कक्षेत नाईट ड्युटीवर हजर झाल्या. रात्री त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या महिला डॉक्टरसोबत एका बेडवर झोपल्या असता त्यावेळी एका डॉक्टरने प्रवेश करून पीडित महिला डॉक्टरच्या शरीरावर हात फिरवला. याचवेळी पीडित महिला डॉक्टरला अचानक जाग आली. या दरम्यान महिला डॉक्टरने खडे बोल सुनावले. दुसऱ्या दिवशी पीडित महिला डॉक्टरने विशाखा समितीसह जिल्हा वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडे तक्रार सुद्धा दाखल केली. मात्र 10-15 दिवस झाले असताना सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीच कारवाई न केल्याने समजताच पीडित महिला डॉक्टरने 16 जुलैला कोतवाली पोलीस स्टेशन गाठले. या प्रकरणात सिटी कोतवाली पोलिसांनी 34 वर्षीय डॉक्टर नावेद पटेल, शौकत पटेल यांच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.